हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते उपवासाची खमंग अशी रेसिपी, जी आपण एकदम क्रिस्पी अशी बनवूया आणि एकदम टेस्टी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आपण साबुदाणा किंवा भगरचा भात बनवतो, तर आपण काहीतरी वेगळं बनवूया उपवासासाठी, जे सगळ्यांनाच खूप आवडेल, लहान मुलांनाही नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया मस्त खमंग असा टेस्टी नाश्ता.
उपवासाचं पॅटीस बनवण्याकरता सगळ्यात पहिलं मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे.
कढईत मी घेते पाऊण वाटी साबुदाणा. हा साबुदाणा मी भाजून घेते. आता वातावरणामुळे थोडा मॉइस्ट होतो, तर फक्त मॉइस्ट जाईपर्यंतच याला भाजून घ्यायचे. दोन ते तीन मिनिट गॅस बारीक करून भाजून घ्यायचा आहे हा साबुदाणा.
मी दोन तीन मिनिट साबुदाणा मस्त भाजून घेतला आहे. तर हा साबुदाणा मी आता काढून घेते आणि हा साबुदाणा आता आपण थंड करून घ्यायचा आहे. थंड झाला ना मग मस्त वाटला जातो, त्यामुळे हा साबुदाणा पूर्ण थंड करून घेते. साबुदाणा पूर्ण थंड झालेला आहे. तर मी आता हा साबुदाणा छोट्या मिक्सर बाउलमध्ये घेते आणि हा साबुदाणा वाटून घेऊ. साबुदाणा मी वाटून घेतला आहे. तर या टाईपमध्ये झालेला आहे पहा असा रवाळ. साबुदाणा सेपरेट वाटला ना छान वाटला जातो. आता मी याच्यामध्ये टाकून घेते एक वाटी भगर. कुठे कुठे भगरला वरई पण बोललं जातं. आता मी ही भगर पण वाटून घेते साबुदाण्यासोबत. मी भगर वाटून घेतली आहे, तर थोडी अशी रवाळ तयार झालेली, असं खूप बारीक नाही वाटून घेतलेली, थोडी हाताला अशी रवाळ लागते, तर या टाईपमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. तर कढईत मी घेते एक चमच तेल. तेल गरम झाले की याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चमच जिरे. जिरे छान तडतडले. आता मी याच्यामध्ये टाकून घेते बारीक कट केलेली मिरची. मी तीन ते चार मिरची एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. तर मिरची आपण फ्राय करून घेऊ. मिरची मी एक ते दीड मिनिट फ्राय करून घेतली आहे. गॅस मी मीडियमपेक्षा कमी ठेवलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकून घेते पाणी. तर आपण ज्या वाटीने भगर घेतली आहे ना त्या वाटीने मी पावणे दोन वाटी पाणी टाकून घेत आहे. याच्यामध्ये पहिली एक वाटी टाकलेली आहे आणि ही वाटी पाहून घेतली आहे. हे मी पाणी टाकून घेते आणि याच्यामध्ये टाकून घेते मी पाऊण चम्मच मीठ. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता या पाण्यामध्ये मी टाकून घेते साबुदाणा आणि भगरीचं जे पीठ तयार केलेलं आहे ते टाकून घेते.
मी अर्धं पीठ टाकलं आहे. पटकन चम्मचनी हलवत राहायचं आहे. सगळं पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पीठ व्यवस्थित मिक्स झालं की राहिलेलं पीठ पण मी याच्यामध्ये टाकून घेते. अर्धं टाकलं होतं आणि अर्धं राहिलेलं तर ते मी याच्यामध्ये टाकून घेते आणि हे सगळं परत आपण मिक्स करून घेऊ. आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. बाकीचं पीठ पण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर हे पहा, या टाईपमध्ये घट्ट असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी काढून घेते. पीठ मी काढून घेतलं आहे. तर हे पीठ आपण थोडंसं थंड करून घेऊया. थोडंसंच थंड करून घ्यायचं आहे. पीठ फिफ्टी पर्सेंट थंड झालेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये टाकण्यासाठी घेतलेलं आहे एक बटाटा शिजवून घेतला आहे. हा खूप मोठ्या साईजचा आहे. तुमच्याकडे छोटे बटाटे असतील तर तुम्ही दोन घ्यायचे. हा मोठा असल्यामुळे मी एकच घेतला आहे. बटाटा शिजवून मी यावरची छिलके काढून घेतले आहेत. तर हा बटाटा मी किसून घेत आहे. मी बटाटा किसून घेतला आहे. तर आता हे मिश्रण आपण सगळं मस्त मळून घेऊ. मस्त एकजीव करून घ्यायचा आहे. या मिश्रणात मी टाकून घेते अर्धी अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून मी हे कूट तयार केलेलं आहे. थोडंसं जाडसरच आहे. तर आपण सगळं हे मिक्स करून घेऊ. पीठ छान मळून झालेलं आहे या टाईपमध्ये. तर या पिठावर मी आता अर्धा चम्मच तेल टाकून घेते. आपण तेलाचा हात लावून घेऊ याला. छान असं तयार झालेलं आहे आपलं पीठ. मी एका प्लेटला तेलाचा हात लावून घेत आहे आणि या प्लेटमध्ये आपण तयार केलेलं पीठ थापून घ्यायचं आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण असा लेअर द्यायचा नाही. मी थोडंसं लाटण्याने याला लाटून घेते, म्हणजे सगळीकडे प्लेन होईल.
मी मिश्रण व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे. तर हे आपण तयार केलेलं मिश्रण दहा मिनिटासाठी ठेवूया, म्हणजे एकदम थंड होईल. तर मी हे मिश्रण दहा मिनिटासाठी ठेवते थंड व्हायला. मी दहा मिनिट आपण तयार केलेलं मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊ. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कुठल्याही साईजमध्ये कट करून घेऊ शकता. मी सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता या वड्या अलगद आपण काढून घ्यायचे आहेत. हे पहा, या टाईपमध्ये तळण्यासाठी मी कढईत तेल ठेवलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. मी एक छोटा स्लाइस तळून पाहिला आहे, तर तेल छान गरम झालेलं आहे. तर मी आता आपण तयार केलेल्या वड्या याच्यामध्ये टाकून घेते. आपण मीडियम गॅसवरती या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तळताना वड्या वरती आल्या ना अशा थोड्याशा ब्राऊन होऊन मग पलटून घ्यायच्या आहेत. मगच आपण पलटून घेऊ. पहा या टाईपमध्ये आपण खूप कमी गॅस करून जरी या वड्या तळल्या ना तर खूप ऑइली होतात आणि फास्ट केला तर वरतून पटकन ब्राऊन होतात आणि मध्ये थोड्या कच्च्या राहतात. त्यामुळे आपण थोडासा मीडियम गॅस करूनच या वड्या तळून घ्यायच्या आहेत. या टाईपमध्ये आपण वडी तळून घ्यायची आहे मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती. मग एकदमच क्रिस्पी बनली जाते, एकदमच छान अशी. बाकीच्या पण वड्या मी याच टाईपमध्ये तळून घेणार आहे. बाकीच्या वड्या पण मी मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेतल्या आहेत. मी साईडच्या साईडचा जो वडीचा पार्ट निघाला होता त्रिकोणी, त्याची मी गोल टिक्की बनवून घेतली आहे. ती पण मी तळून घेते. मी टिक्की पण मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेतली आहे. हे पहा या टाईपमध्ये.
आता मी बनवते तयार केलेल्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी खमंग अशी चटणी. तर त्यासाठी मी दोन चम्मच खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तुम्ही ओलं खोबरं पण यूज करू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते खोबरं किंवा ओला नारळ पण यूज केला तरी चालतो. तर मी याच्यातच टाकून घेते दोन चम्मच भाजलेले शेंगदाणे आणि चार पाच हिरव्या मिरच्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मिरची घेऊ शकता. आणि अर्धा चम्मच मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपली चटणी स्मूथ अशी बनली जाते.
तर मी चटणी वाटून घेतली आहे. तर या टाईपमध्ये स्मूथ अशी बनली आहे. ही चटणी एकदम खमंग अशी बनते आणि तुम्ही पाहिजे तर या चटणीला तडका पण देऊ शकता किंवा ही तडका न देता खाल्ली तरीही एकदम टेस्टी अशी बनते. हा पहा आपला नाश्ता. मी सगळा नाश्ता गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेतला आहे. हा नाश्ता खूपच कुरकुरीत असा बनतो, एकदम टेस्टी. आणि या नाश्त्याला तुम्ही पॅटीस, वडी काही नाव देऊ शकता. हा नाश्ता वरतून क्रिस्पी आणि मधून एकदम सॉफ्ट असा बनतो. आणि हा नाश्ता तुम्ही चटणीसोबत नक्की एन्जॉय करा, एकदम टेस्टी असा बनतो. आणि येणाऱ्या उपवासासाठी नक्की ट्राय करा हा नाश्ता. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.